काय तुला आयतच खायला येतं फक्त.
बघ, बघशील तू.
पसारा आवरायचं कळत नाही का? ब्लॉग टाकणार आहे तर.
इज्जत काढली माझी. चला, मी जाते इथनं.
काय म्हणलं, सगळा पसारा काढती. थोडं तरी आवरायला येत नाही का तुला?
तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आता खूप दिवसापासून ब्लॉग टाकलेला नव्हता, म्हणला असंच रँडमली एक डे चा ब्लॉग बनवून टाकावा. तर मी आता किचन मध्ये आले होते, तर हिला मी खीर बनवायला सांगितली होती. हिने काय बनवले?
खीरच आहे.
तर ही जी ओळख करून घ्या, ही कोण आहे? तू कोण आहे?
तुझ्या मावशीची मुलगी.
हा, ही माझ्या मावशीची मुलगी आहे. नाव आहे स्वरा. हा, स्वरा, स्वरा नाव आहे. आणि हे बनवते खीर. मला पण खूप सारी काम आहेत, पण म्हणलं ब्लॉग टाकला नाही खूप दिवस झालं, ब्लॉग टाकवावं आपण.
काय ब्लॉग बनवायचा आणि टाकायचा आणि मोबाईल बघायचा.
खूप जास्त बोलते ही.
गजब बेइज्जती है.
इज्जत काढली माझी. चला, मी जाते इथनं. नीट ठेव कपडे हा. राग आणि मारक्या म्हशीसारखी बघते.
मारक्या म्हशीची बहीण कोण? मारकी म्हशी.
<laughs> मी ब्लॉग बनवणार आहे, हा ब्लॉग टाकणार युट्यूबला.
अगं, ब्लॉग बनवायसाठी तरी काहीतरी काम कर.
I am sorry, Babu.
मी खरंच हा ब्लॉग टाकणार आहे. तू कशी का दिसेना.
मी तुझी कामं करण्यासाठी सदा मोकळीच आहे ती. नुसती तू बॅग मधनं सगळा पसारा काढती. थोडं तरी आवरायला येत नाही का तुला?
अच्छा, हमको सिखा रिया है.
ते चुरगळले, ते इस्त्री करायची, गरम पाण्यात भिजत घातलं होतं. कधी करशील?
मला काय स्वतःची कामं नाहीत का काय?
तू छोटी आहे, तुला काही काम असतात? मला जरा काम असतात, ब्लॉग बनवणे वगैरे. ते नवीन कपडे आहेत, नीट ठेव. तुला खरंच खोटं वाटतंय मी ब्लॉग नाही टाकणार? मी खरंच टाकणार आहे हा ब्लॉग. बघ, बघशील तू.
पसारा आवरायचं कळत नाही का? ब्लॉग टाकणार आहे तर.
काम चालू आहे. मला दगड फक्त मारू नका.
मारू का?
नको नको. चला ये. आपण रानात जाऊया, चला.
तुझ्या युट्यूब फॅमिलीला रान.
आंबा दाखवते मी. तो कितवीत असताना लावलाय? मी सातवीत असताना आंबा लावला होता. सातवीतच ना ग स्वरा? सातवीत असताना.
मी तर तेव्हा पहिलीत होती.
तर हा आहे माझा आंबा, तो मी सातवीत असताना लावला होता. बघा, माझी उंची जशी वाढत नाही तशी ह्या आंब्याची पण वाढत नाही, कारण तो मी लावला होता ना,
कैसा लगा मेरा मजाक?
त्यामुळे. एवढे छान पेरू आहेत पण एकही पिकलेला नाहीये.
दुसऱ्या झाडाला बघूया ना.
जेव्हा मी हॉस्टेलला जाईल ना तेव्हा पिकणार.
अगर हम करें तो करें क्या?
तो मी लावलाय ना, पण त्याची उंची वाढत नाही. तर ही आंब्याची बाग आहे. आंब्याची बाग झाली. ही केळी, ही बघा केळी, केळी बघूयात आपण. बघा केळी, ही लिंबाचं झाड.
वर एक पिकलेलं आहे.
ते बघा, तिला गाडी आली न्यायला भंगारवाली, पण ती जात नाही, जाऊ द्या.
प्यारी समझ गई।
तर कसं वाटलं तुम्हाला आमचं रान? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका.
तर कसं वाटलं? खरंच छान वाटलं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा यार, सबस्क्राईब पण
ये कोई तरीका है भीख मांगने?
करा. आपल्याला 25K YouTube फॅमिलीकडे जायचंय. आणि मी हिच्यासोबत एक प्रँक केलेला आहे, तो व्हिडिओ एडिट करायचा राहिलाय. रात्री भूताचा प्रँक केलता हिच्यावरती, खूप घाबरली होती ही, रडली नाही. रडवायचा प्लॅन होता पण रडली नाही. तो व्हिडिओ एडिट करते आणि हा पण टाकते, तो पण टाकते. 2 ब्लॉग टाकायचे. लॉंग ब्लॉग खूप आहेत पण ते मी एडिट नाहीत केले आणि मला वाटत पण नाही मी ते एडिट करेन. तर चला जाऊ द्यात, बाय बाय.
बाय.